तर मित्रांनो, whatsappचा क्रेज यूज करण्याचा दिवसेंदिवस वाढत आहे. इंडियामध्ये त्रेपन्न मिलियन युजर आहेत whatsappचे, जे डेली का डेली ते इन्क्रीज होत आहेत युजर. त्यामुळे whatsappचा क्रेज इंडियामध्ये या पूर्ण देशामध्ये वाढत आहे. तर याचा फायदा घेऊन भरपूर साऱ्या कंपन्या आपला आपल्या आपला आपला बिझनेस whatsappवर कसा आणावा, लोकांना कसं यूज करून पैसा अर्न करावा याची संधी बघत असतात. तर मित्रांनो, अशाच एका ॲप्सबद्दल आपण माहिती घेणार आहोत आणि ते ॲप्स आपल्या आपल्याकडून पैसे घेण्यासाठी काय काय गोष्टी आपल्यासाठी देत असतं ते आणि त्याचा फायदा घेऊन करून घेत असतं याची आपण माहिती घेणार आहोत. पण तो ते ॲप्स फायदा घेत असतं ते फायदा आपला पैसा नाही जावा यासाठी आपण या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Crafto Crafto ॲप्स जे whatsappवर स्टेटस ठेवण्यासाठी तुम्हाला भरपूर चांगले चांगले फीचर्स आणते, ज्यामध्ये तुमचा बर्थडे असेल त्याचे बी ॲनिमेशन तुम्हाला देतं, टेम्पलेट देतं. समजा <clears throat> डेली ट्रेंडिंगमध्ये समजा पंधरा ऑगस्ट असेल तर त्याचे बी तुम्हाला टेम्पलेट देतं, तुमचं नाव देतं, तुमचं फोटो तुम्हाला लावण्याची संधी देतं आणि एका क्लिक क्लिकमध्ये तुम्हाला whatsapp स्टेटसला ठेवू शकता तुम्ही आणि एकदम अँटॅटिक आणि एकदम स्पेशल असं दिसेल असं स्टेटसला आपण तुम्ही ठेवू शकता. तेच नाही तर डेली म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा गांधीजीची जयंती असेल किंवा शिवाजी महाराजांची जयंती असेल, सर्वांचे जे थोर नेत्यांचे जे बी जयंती असतील ते तुम्हाला पर डे तुम्हाला तिथं दिसतील त्या ॲप्सवर आणि ते तुम्ही एका क्लिकमध्ये तुमच्या नावासहित तुमच्या फोटोसहित तुम्ही whatsappवर ठेवू शकता. नमस्कार मित्रांनो, आप आपलं या youtube चॅनलवर स्वागत आहे. तर तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की ते Crafto ॲप्स तुम्हाला हे यूज करण्यासाठी तुम्हाला महिन्याला नाईन्टी नाईन रुपयाचं सबस्क्रिप्शन घेत असतं. तर आपलं आपण आज पाहणार आहोत की नाईन्टी नाईन रुपयाचे सबस्क्रिप्शन घेत असतात ते Crafto ॲप्स, ते तुम्हाला झिरोमध्ये कसं यूज करता येईल याबद्दल तुम्हाला माहिती मी देणार आहे. तर मित्रांनो, या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या मार्फत माध्यमातून तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. चला तर मित्रांनो, आता आपण पाहूया Crafto ॲपचा यूज करून आपल्याला स्टेटस आणि कसं कसं यूज करता येते Crafto ॲप. यासाठी आम्ही Crafto ॲप्स हे क्लिक करतो. तर बघा, हे Crafto ॲप्स ओपन केल्यावर असं इंटरफेस दिसतं Crafto ॲप्सवरती. हे बघा किती छान छान सुविचार, काही पण असे चुटकुले, शनिवार असेल तर शनिवारचे असं भरपूर सारे टेम्पलेट Crafto ॲप्स आपल्याला देत असतं आणि आपलं लक्ष विचलित करत असतं आणि केंद्रित करून आपल्याला हे यूज करण्यासाठी बदन करत करत असतात. तर मित्रांनो, किती मस्त मस्त हे आपल्याला दिसत आहे टेम्पलेट. याचे बहुत सारे सुविचार, भरपूर काही गोष्टी, साईबाबाचे मन साईबाबाचे हे दत्त दत्तात्रेयचे संदेश, असे भरपूर साऱ्या गोष्टीचा इथं दिला जातो. हे बघा, भरपूर साऱ्या गोष्टी म्हणजे बघा नरेंद्र महाराजांचं पण इथं आलेलं आहे. भरपूर साऱ्या सर्व सर्व नेत्यांचे, संतांचे, सर्व काही देवांचे विचार इथे सांगून स्टेटसला ठेवू शकता आपण. भरपूर साऱ्या गोष्टी इथं आहेत ज्या आपण यूज करू शकतो. बघा याच्यामध्ये सं पंचांग पण येत असतं. याच्यामध्ये बघा तुमचं एका साईडला काय फोटो देतो, एका साईडला तुमचं नाव, असं भरपूर काही गोष्टी इथं देऊन हे करत जातं. इथं बघा अभिवादन करण्यात आलं आहे. असे भरपूर जे जे लेटेस्ट ट्रेंडिंग दिवसाला हे आहे ते आपण इथं बघू शकता. इथं बघा श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे, त्याच्याबद्दल मी टेम्पलेट दिला आहे. मित्रांनो, तर आज सव्वीस एप्रिल आहे, तर त्यासाठी स्वामी स्वामी समर्थांचे विनम्र पुण्यतिथी आहे, ते विनम्र अभिवादनाचे हे केलेलं आहे. तर बघ मित्रांनो, हे आपण स्टेटसवर ठेवण्यासाठी इथं खाली शेअर हे ऑप्शन दिसत आहे आणि बाजूला डाउनलोड हे ऑप्शन दिसत आहे. शेअर या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करसाल, डायरेक्ट तुमचं हे whatsappवर जाईल. तर बघा इथं मित्रांनो, हे काय म्हणताय, फोटोसहित फोटोसहित द्यायचं असेल तर तुम्हाला नाईन्टी नाईन रुपयाचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागेल, किंवा बिना फोटोचं घ्यायचं असेल तर तुम्ही हे ठेवू शकता, फक्त तुमच्या याच्यामध्ये तुमचं नाव येईल. मित्रांनो, फोटो कसं काय येईल हे नव्याण्णव रुपयाचा सबस्क्रिप्शन न घेता फोटो कशा रीतीने येईल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. तर मित्रांनो, चला मी या शेअर या ऑप्शनवर क्लिक करतो. त्यानंतर बघा whatsappचं वर आपल्याला जाण्यासाठी इथं भरपूर सारे ॲप दिसत आहे. हे whatsappवर मी क्लिक करतो. हे बघा whatsappवर क्लिक करताच ते whatsappच्या स्टेटसवर जाण्यासाठी इथं ऑप्शन दिसत आहे. तर मी whatsappच्या माय स्टेटसवर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर इथं खाली ॲरो बटनवर क्लिक करतो. केल्यानंतर बघा हे गेलं आहे, पण याच्यावर आपली फोटो नाही आली आहे. त्यासाठी बघा फोटो नाही आले, फोटोसाठी तुम्हाला नव्याण्णव रुपयाचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागत होतं. मित्रांनो, मी फोटो लावण्यासाठी बघा हे इमोजी या ऑप्शनवर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर मी इथं एक माझ्या फोटोचा काही एक क्लिप अशी डाउन क्रिएट केली आहे, त्याच्यावर मी क्लिक करतो, माझी फोटो इथे मी लावू शकतो. हे बघा, जी फोटो तुम्हाला पहिले दिसत होती तीच फोटो मी इथं अशी बनवून घेतली आहे आणि तुम्हाला लाव हे इथं लावलेलं आहे. बघा किती मस्त वाटतंय. आणि तुम्हाला जाऊन काही एक रुपये बी खर्च कर न करता तुम्हाला हे स्टेटस तुम्ही ठेवू शकताय. त्या ह्या क्लिकवर क्लिक करा आणि मग हे फोटो स्टेटसला आपल्याला लागलेला आहे. एक रुपये बी खर्च करायची आवश्यकता नाही, तुमचे नव्याण्णव रुपये इथं सेव्ह होत आहेत आणि तुमच्या स्टेटसला हे फोटो कोणते पण फोटो तुम्ही यूज करू शकता. हे बघा, तर तर संत गोरोबा काका यांचं बी पुण्यतिथी आहे, हे बी दाखवतं, हे बी तुम्ही स्टेटसला ठेवू शकता. असे भरपूर काही गोष्टी इथं टेम्पलेटच्या माध्यमातून देत असता आणि हे तुम्ही स्टेटसला ठेवू शकता ठेवू शकता. तर मित्रांनो, अशाप्रमाणे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटलं की Crafto ॲप्सचा यूज करून तुमचे पैसे कसे बचत होतील. तर मित्रांनो, आपण पाहतोय की आपल्या जे स्टिकर बनवलं होतं आपण whatsapp स्टेटस ठेवताना ते कसं बनवायचं, यासाठी आपल्याला एका कोणत्या बी चॅटिंगवर यायचं आहे. त्यानंतर इमोजी दिसेल तुम्हाला साईडला, त्यावर क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर भरपूर सारे स्टिकर इथे तुम्हाला दिसतील. त्यामध्ये हे क्रेक्ट नावाचं एक ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर केल्यानंतर तुमचा एक एखादा कोणता बी फोटो निवडा, जो बी फोटो हे निवडा, लगेच तुमचा ते स्टिकर बनून जाईल. तर मी एखादा फोटो माझा निवडतो. हे पहा, मी माझा एक फोटो निवडला आहे. तर लगेच क्रेप हे बघा, लगेच हे Tech Vijay Dake नावाचं हे स्टिकर बनलेलं आहे. अशा प्रमाणे तुम्ही या स्टिकरला असं सेंड करा, जेणेकरून तुमचं स्टिकर इथं सेव्ह झालेलं दिसतंय. इथं बघा सेव्ह झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही स्टिकर बनवा आणि Crafto Apps free use kra. तर मित्रांनो, तुम्ही बघितलाच की Crafto ॲप्सबद्दल आपण सर्व माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आवडला असाल व्हिडिओ तर तुम्ही जरूर हा लाईक करायला विसरू नका आणि नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना बी हे व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचे पैसे पण कसे वाचतील याचा प्रयत्न तुम्ही करा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.